नगर शहरात आमदार संग्राम जगतापांचा स्वच्छतेचा बिगुल. नगर शहराला स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी बनवण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी प्रत्यक्ष रस्त्यावर उतरले आहेत. त्यांनी स्वतः पुढाकार घेऊन डीप क्लीन स्वच्छता मोहिमेला सुरुवात केली आहे. गेल्या 3 दिवसांपासून आमदार जगताप शहरातील विविध भागात स्वच्छतेची पाहणी करत असून महानगरपालिका प्रशासनाला तातडीने कृती करण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले आहेत. त्यांच्या या आग्रही आणि आक्रमक भूमिकेमुळे महानगरपालिका प्रशासनालाही आता चांगलीच लगबग दिसू लागली आहे. आमदार जगताप यांनी सांगितले की जोवर नगर शहर स्वच्छ आणि सुंदर होत नाही तोवर मी स्वस्थ बसणार नाही. सकाळी 7 वाजता सक्कर चौक ते कोठी रोड या मार्गावर त्यांनी पाहणी केली. यावेळी महापालिका आयुक्त यशवंत डांगे, अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. हायजीन फर्स्टच्या संचालिका वैशाली गांधी यांनीही उपस्थित राहून उपयुक्त मार्गदर्शन केले. या उपक्रमामुळे शहरात एक सकारात्मक वातावरण तयार झाले आहे. रस्ते, चौक आणि सार्वजनिक ठिकाणे चकचकीत दिसू लागल्याने नागरिकांमध्ये समाधानाची लाट आहे. अनेकांनी प्रतिक्रिया देताना सांगितले, नगरला स्वच्छतेचा नवा चेहरा मिळत आहे. यासाठी आमदार संग्राम जगताप यांचे मनःपूर्वक आभार.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.